जय भीम, मी राणी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनल मध्ये. तर आता संध्याकाळचे सहा वाजून गेलेले आहेत, म्हणजे मी ना चार वाजेपासून लाईव्हला आलेली होती, पण पहिली वेळेस लाईव्हला आली म्हणजे पंधरा वीस मिनिटं बोलली मी लाईव्हला, तर लगेच आयुषच्या पप्पांचा कामावरचा फोन लाईव्ह मध्ये येऊन गेला, तर त्याच्यामुळे ना म्हणजे आवाजच येत नव्हता. मग मी हॅलो ताई हॅलो ताई सर्व ताईंना असं बोलत होते, त्या ताईंना त्या पण मला सांगत होते लाईव्हला सर्व जॉईंट होते ना, ताई तुमचा आवाज येत नाही, म्हणजे मला काहीच समजत नव्हता. सर्वजण सांगत होते म्यूट खोला, पण म्यूटचं काय ऑप्शन आहे ते सुद्धा मला दिसत नव्हतं. मग मी ना बंद करून दिलं होतं लाईव्ह. त्याच्यानंतर अजून आली लाईव्हला, मग आता ठेवलं आणि म्हटलं माझं काम आहे ते आवरून घेते. आता चहाचा पण टाइम होऊन गेलेला आहे. मग बेटा शाळा आहे ना सकाळी, सोमवार आहे ना, आता चहाचा पण टाइम होऊन गेलेला आहे. आणि मुलं पण माझे आता उठलेले आहेत, सर्व गोधड्या आवरून ठेवून दिल्या. हो, गोधड्या आवरून ठेवून दिल्या. आता तोंडात धुवून आले मी, थोडीशी तयारी करून घेते म्हटलं. थंडीत ना इतक्या हात पाय खराब होत आहेत ना, आणि चेहऱ्याला म्हणजे साबण लावला ना तर नुसतं असं खेचवतोय, पूर्ण व्हाईट व्हाईट होतोय. म्हटलं थोडस बॉडी लोशन ते लावून घेते, पण माझ्या आयुष्य काही मध्ये चालू आहे तो मला लावूच देत नाही, म्हणजे केव्हाचा हातात वतत आहे आणि तिकडे पुसून येत आहे तो. दादा जास्त नाही घेत ना त्याला, थंडीच आहे ना खूपच चेहरा आणि हातपाय खराब होऊन जातात. दादा नको ना दादा, बॉडी लोशन लावते बेटा. बेटा त्याच्याने लाल होऊन जाणार, लाल. हे पण खूप आवडतं माझ्या आयुषला खेळायला. दोन मिनिटं दोन मिनिटं, याच्यामुळे मी तयारीच करत नाही. मुलांनी माझ्या वस्तू पाहिल्या नाही, एकही वस्तू राहू देत नाही. दादा त्याला झाकण नाही बेटा, तिकडे ठेवून ये मग जातो, पण भरायचं नाही, लाल नाही व्हायचा, तिथं ठेवून जा. आता म्हटलं काय स्वयंपाक करायचा काय स्वयंपाक करायचा, एक भाजीचा डिसिजन घेतलेला आहे, तर तुम्हाला पुढे सांगते मी. चला आता मी चहा बनवून घेते. चला माझा आयुष बघा कसा टिकली लावत फिरतोय ना, आरवीला सुद्धा लावतोय. आरवी उठून जातो, तुला पूर्ण लाल करून देणार बेटा, उठ आयुष, लाव बेटा झाकण लाव. चला चहा कोणा कोणाला प्यायची आहे, प्यायची ना, मग ती ठेवून दे. हम्म आरोळाने मारायच्या बेटा, आरोळाने मारायच्या ना, हा ते ठेवून दे ना पहिले. हा माझ्या आयुष सामने ना काहीच वस्तू काढायच्या नाही खरं, म्हणून मी ना तयारी पण करत नाही त्यांच्यामुळे. कंगवा वगैरे सिंदूर पेन्सिल टिकल्यांची डब्बी तर अजिबात राहू देत नाही. मला तर असं वाटतं सर्वात मुलांना टिकल्यांची डब्बी आवडत असणार, कारण हे मुलं आहेत ना माझी टिकल्यांची डब्बीच राहू देत नाही, म्हणून मी ना कपाटमध्ये ड्रॉप मध्ये ठेवून देते टिकल्यांची डब्बी, तेव्हा जाऊन ती म्हणजे राहते माझी टिकल्यांची डब्बी, नाहीतर असं वरती ठेवते ना इथं रॅकवर, परत इथं असं ठेवून देते ना, तर आयुष माझ्या खुर्ची घेऊन चढून जातो आणि पूर्ण टिकल्या ह्या खोलून असं फेकून देतो, डब्बी खोलून असा करतो तो. नको लाव तिला, तुझा चेहरा दाखव सर्वांना, तुझे तोंड दाखव सर्वांना. हे बघा असं आता तोंडात धुवून आणले होते मी, पुन्हा भरतोय तो. दादा दे ना बेटा. चला आता मी चहा बनवते, माझ्या आयुष्यात तर चालूच राहणार मस्ती. आणि एक गोष्ट सांगते तुम्हाला, मी या गॅस खाली उतरवला ना तेव्हापासून माझी आरवी पण स्वयंपाक करते. हे बघा ऐकूच देत नाहीत मुलं. दादा चुप ना. माझे आयुष्य आहे, माझी आरवी ना खूप मदत करते मला स्वयंपाक करायला. म्हणजे मी भाजी बनवते आणि तसंच करायला बघते ती. आणि परवाच्या दिवशी म्हणजे मी भाजी बनवत होती, कढई तापायला ठेवून दिली, तर परत तेल तापायला ठेवून दिलं त्याच्यात. आणि आयुषच्या पप्पांचा फोन येऊन गेला, मी फोन मध्ये बात करायमध्ये राहिली. मॅडमने मस्त इकडे मेथीची भाजी बनवून तयार करून दिली, पण पूर्ण लसूण जाळून टाकला होता ना, <laughs> पूर्ण लसूण तिने जाळून टाकलेला होता, पण भाजी ना खूपच छान लागत होती. आणि मा चुप बेटा चुप. आणि माझ्या स्वरांश काय सांगत होता, मम्मा म्हणे रोज दीदीलाच बनव देत जा भाजी म्हणे, खूप छान लागत होती म्हणे. आणि खरंच खूपच छान लागत होती या भाजी, फक्त लसूण जळून गेलेला होता. म्हणजे जसं मी बनवते ना त्याच प्रोसेसने तिने बनवली होती भाजी. लसूण मिरच्या ते सर्व मी साहित्य म्हणजे कापूनच ठेवलेलं होतं. आणि तितक्यात मी फोनात भात करायला चालल्या गेली, तेवढ्यात मॅडमने मस्त भाजी बनवून ठेवली होती. हे ना गुडगलून गेलेली आहे ती. <laughs> क्यूट मस्त भाजी. चहा पण बनवायला बघते ते आता. चला पटापट चहा बनवून घेते, त्याच्यानंतर लागते स्वयंपाकला. हे बघा इथं चहा ठेवून दिली मी, वरती बशा काढायला चालल्या गेली म्हणजे रॅक वरून. तोपर्यंत माझी चहा ओतू गेली, सर्व गॅसवर पडून गेली. मला ना आवडत नाही असा गॅस भरला की खूप कंटाळा येतो मला. मुलं आहेत तर बाहेर खेळतायत. गॅस पण तिथं वरती ठेवायचं म्हणते, राहूनच जाते इथं. म्हटलं बरं आहे बसून बसून स्वयंपाक करायचं. आता गॅस मला स्वयंपाक वगैरे झाला की काढून तिकडे बाथरूम मध्ये धुवा लागेल, तिकडे घेऊन जाऊन. कसं किचन वाट्या राहिला म्हणजे तिथं पाणी टाकून धुतल्या जात ना, इथं नाही धुता येत तसं. आता ठेवूनच देणार स्वयंपाक करून, त्यानंतर तिकडे गॅस घासून घेणार. आता होऊन गेली चहा, पितो आम्ही चहा, मग करते मी पटापट स्वयंपाक. सांशी दे रे बेटा, आरवी ते सांशी दे दादा, आणतो बेटा हे सांशी दे. आणि दादा सोबत खेळा तिथं बेटा. हा तुझा होमवर्क झाला का? हम्म गणित करत होता झाला? जा मग मी स्वयंपाक करते तोपर्यंत बाऊल खेळव जा बेटा.
चहा थोडी जास्त ठेवली कारण मुलं आहेत ना चहामध्ये टोस्ट खाणार आहेत, याच्यासाठी चहा जास्त ठेवलेली आहे. चला आता पितो आम्ही चहा. घ्या चहा घ्या तुम्ही पण. चहा वगैरे पिऊन बाजारात गेली होती, म्हणजे जवळच रोडावर सर्व सामान घेऊन आली मटर पनीरचा. तर दोनशे ग्राम पनीर, पावशेर वाटाणे आणि हे सर्व चॉप करून घेतले मिक्सर मध्ये, बारीक करून घेतले प्युरी. तीन मीडियम साईजचे कांदे, दोन मस्त लाल टोमॅटो, अद्रक लसूण, परत हा खडा मसाला, तेजपत्ता, एक छोटी विलायची, दोन मोठी विलायची, दोन तीन लवंग, पाच ते सहा मिऱ्या, दालचिनी आणि चक्री फुल, बस इतकंच. कोथिंबीर, जिरं आणि हा सर्व सुका मसाला. चला आता बनवते पनीरची भाजी. हे बघा मसाल्यामध्ये घेतलंय म्हणजे सुक्या मसाल्यात या मटर पनीर मसाला, लाल मिरची, हळद आणि धना पावडर. लाल मिरची थोडी जास्तच घेतली कारण जास्त तिखट नाही मिरची यामुळे. चला आता बनवते मटर पनीर. सर्वात पहिले पनीर फ्राय करून घेते. भात पण एक साईडला ठेवून दिलेला आहे. चपात्या म्हटलं शेवटच करणार गरम गरम. चला आता आपलं तेल पण तापलेलं आहे. आता मस्त पनीर फ्राय करून घेते. खूप छान लागते अशी रेसिपी, तुम्ही पण एक वेळेस नक्की करून बघा माझ्यासारखी रेसिपी. हळूहळू फ्राय करायचं, कसं मग पनीर आहे ना लवकर तुटून जातं तेलात. मस्त हलक्या हाताने गोल्डन ब्राऊन रंगावर फ्राय करून घ्यायचं पनीरला. मुलांना माझ्या कच्चच पनीर आवडत होतं, मी पनीर कापत होते आणि तिघ मुलं माझे खात होते पनीर. पनीर मस्त आपले गोल्डन ब्राऊन होऊन गेलेले आहेत. आता काढून घेते, नाहीतर जास्त आहे ना लाल होऊन जातील, मग कडू लागतात. सर्व पनीर काढून घेते. अशी फ्राय करून भाजी करायची ना, खूप छान एकदम क्रिस्पी लागते भाजीमध्ये पनीर. सर्वात पहिले खडा मसाला टाकून घेते. खडा मसाला. चुप बेटा, मुलांचा बघा किती आवाज येतोय, माझ्या जवळच बसले मस्त्या करतायत मुलं. आता हे अर्धा चम्मच जिरं. काही नवीन करायला बसलं म्हणजे खूप तामझाम असतं, हे आणा ते आणा, याच्यामुळे काही नवीन बनवायचा कंटाळाच येतो. हे बघा मसाला पण मस्त तळतळून गेला आहे, म्हणजे उडत आहे आता, गरम तेल होतं ना. आता कांदे कांदे पण मस्त फ्राय करून घेते, त्याचा कच्चापणा जातो तोपर्यंत. त्याच्यानंतर टाकणार टोमॅटो. कांदा मस्त तेलात फ्राय झालाय, पूर्ण कच्चापणा गेलेला आहे. आता टोमॅटोची प्युरी टाकते त्याच्यात. टमाटा पण चांगला फ्राय करून घ्यायचा, कच्चापणा जातो तोपर्यंत. काय काय आहे ना म्हणजे पनीर फ्राय नाही करत डायरेक्ट, म्हणजे थंड पाण्यात टाकून धुवून असं टाकून देतात, पण नाही ना ते बरोबर लागत नाही. असं फ्राय केलेलं आहे ना एकदम छान लागतं भाजीमध्ये, एकदम क्रिस्पीपणा येतो त्याचा. मी ना पनीरची भाजी आणि पुरी बनवत होती, पण आयुषच्या पप्पांना आहे ना पुऱ्या नाही आवडत, जास्त तेलकट खात नाही ते, याच्यामुळे म्हटलं चपात्याच बनवतो, जाऊ दे. कांदा टोमॅटो मस्त परतून गेलेला आहे. आता त्याच्यात टाकते अद्रक आणि लसूण. हे अद्रक आणि लसूण ते पण चांगलं फ्राय करून घ्यायचं. म्हणजे मेन आहे ना ही भाजीला ग्रेव्ही जास्त आहे, म्हणजे ग्रेव्ही छान आली की भाजीला टेस्ट आहे ना खूपच छान येतो. म्हणून कांदा टोमॅटो अद्रक लसूण जे असतं ना त्याचा पूर्ण कच्चापणा जाऊ द्यायचा. म्हणजे जोपर्यंत मसाल्यांना आपलं तेल नाही सुटत ना तोपर्यंत असं फ्राय करत राहायचं. मेन ग्रेव्हीवरच भाजी असते ती. अद्रक लसूण पण चांगलं तेलात परतून घेतलेलं आहे. आता हे सर्व सुका मसाला टाकून दोन तीन मिनिटं ते पण परतून घेते, परतून घेते. हे बघा आपल्या ग्रेव्हीला मस्त तेल सुटलं आहे. याचा अर्थ आहे की ग्रेव्ही आपली चांगली शिजून गेलेली आहे, कच्चापणा नाही राहिला आहे कांदा टोमॅटो अद्रक लसूणला. या पद्धतीने तुम्ही पण अशी ग्रेव्ही तयार करा आणि पनीरची भाजी बनवा, खरंच खूपच छान लागते. चपाती सोबत, पुरी सोबत किंवा भात सोबत. आम्हाला ना भातासोबत पण आवडते, याच्यासाठी थोडस भात पण टाकलेला आहे. आता याच्यात वाटाणे, वाटाणे पण चांगले ग्रेव्ही ग्रेव्ही मध्ये परतवून घ्यायचे. पाच मिनिटं मस्त वाटाणे परतवून घ्यायचं. वाटाणे पण चांगले तेलामध्ये फ्राय करून घेतले म्हणजे आपल्या ग्रेव्ही मध्ये. आता त्याच्यात टाकते थोडस पाणी. पाणी म्हणजे एक ग्लास टाकत आहे मी, कारण आहे ना वाटाणे शिजतील ना याच्यासाठी.
गॅस कमी करून दिला होता मी. त्याच्यात चवीपुरता मीठ, मीठ आहे ना मी कांदा शिजताना पण टाकलं होतं, पण त्याच्या आहे ना शूटच करता आलं नाही याच्यासाठी, म्हणून थोडस मीठ टाकलं मी. आता त्याच्यात टाकते फ्राय केलेलं पनीर, म्हणजे वाटाणे शिजून जाते ना आपल्या दहा पंधरा मिनिटांमध्ये,
अरे यार.
म्हणून जास्त पातळ पण नाही करत, कारण पनीरची भाजी ग्रेव्ही थोडीशी घट्ट चांगली लागते ना. आता टाकून दिली वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. आता भाजीला दहा ते पंधरा मिनिटं शिजू देते, तोपर्यंत मी चपात्यांची तयारी करून घेते. पहिले हा पसारा आवरून घेते पटापट, मुलं खेळतायत तोपर्यंत. भात बरं झाला होऊन गेला. मुलांना खेळून खेळून लवकर भूक लागून जाते. भाजीचा सुगंध आहे ना एकदम छान येतो या मुलांना. असं झालंय केव्हा होणार नाही केव्हा नाही भाजी, असं झालंय मुलांना. काहीतरी नवीन बनवायचं ना, मुलांचं सारखं किचन मध्ये यायचं चालू असतं. आता माझ्या सोरायचं ना आरवीचं घडी घडी चालू आहे, मम्मा चालू आहे, मम्मा भात झाला का भाजी झाली की, असं चालू आहे त्यांचं. आता ही दहा मिनिटं झाकून ठेवून देते, दहा मिनिटात होऊन जाणार. मी चपात्यांची तयारी करून घेते. होते बेटा भाजी, चपात्यांची तयारी करते, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि कंटिन्यू करा. रेडी आहे आपली मटर पनीरची भाजी होऊन. खरंच एक नंबर झाली भाजी, तुम्ही पण नक्की करून बघा. मुलांचं पण झालंय जेवण. माझ्या मुलांना तर इतकी आवडली ना भाजी, खूपच आवडली त्यांना भाजी. आता त्यांचं झालंय जेवण. सोनांशला पण झोपवून दिलं, त्याची शाळा आहे सकाळी, सोमवार आहे. म्हटलं पापड भाजून आता आम्ही दोघं पण बसून घेतो जेवायला.
मी तसा
अशा माझ्या पद्धतीने ना खरं एकदा आहे ना एक वेळेस नक्की करून बघा, खरंच खूपच छान बनणार भाजी.
मा तसा जातो म्हणाय जातो.
तू शाळेत नाही जातो? बघा माझ्या <laughs> माझी आरवी काय सांगते बघा, मी शाळेत नाही जात म्हणे, बोल मी स्वयंपाक करते म्हणा, बोल
विषम पाहते.
मला खूप आवडतं म्हण स्वयंपाक करायचं. इथं मी ना जसा गॅस उतरवलाय ना तशी ती माझी ना छोटी छोटी अशी मदत करत असते. म्हणजे मी हळद टाकलं की बापरे, मी हळद टाकलं की ती मीठ टाकते भाजीमध्ये, असं काही काहीतरी ना असं करतच असते ती भाजीमध्ये. चला आता पापड भाजून पटापट वाढून घेतो, कारण आम्हाला पण दोघांना भूक लागलेली आहे पनीरची भाजी पाहून. बेटा गरम कडे यात नको लाव, तिकडे जा, सकाळी बनवतो तू काही पण. हा हा भाजी गरम व्हायसाठी ठेवलेली आहे.
ते आता झोपून घे, तुमचं झालं ना जेवण, आता आम्हाला जेवू द्या. ओके, आहे ताट आमचं जेवायचं. चला तर आता जेवतो आम्ही. तुम्ही पण आहे ना पनीरची भाजी अशा पद्धतीने नक्की करून बघा, खरंच खूपच छान बनणार. माझ्या पद्धतीने बनवा, म्हणजे स्टेप बाय स्टेप मी जसं बनवले आहे ना तसं करून बघा. एकदम साधी सिंपल, जास्त काही तामझाम न करता ही भाजी पटकन बनवून तयार आहे. तर एक वेळेस तुम्ही पण नक्की करून बघा. आता आम्ही जेवतो, तर तुम्ही व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय.
बाय. बाय.